नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माणुसकी जपण्या इतका चांगला कुठला धर्म नाही, हे असे शब्द आपण वारंवार ऐकतो. वैद्यकीय मदत, धर्मदाय संस्था आणि धर्मदाय संस्थांच्या माध्यमातून अनेक सामाजिक संस्था, अनेक सामाजिक कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने आपलं धर्मदाय कार्य करत असतात. आपल्याकडे अशीच एक व्यक्तिमत्व आलेलं आहे, Krishna Kadam. हे लोअर परळ इथे राहणारे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि धर्मदाय हेतूने त्यांनी चालवलेली संस्था, तिचं नाव कुठे फलकावरती आढळणार नाही, कुठे बॅनरवरती आढळणार नाही, कुठे कुठल्या पब्लिसिटीमध्ये आढळणार नाही, तर माउथ टू माउथ पब्लिसिटीतून किंवा ओळखीच्या संदर्भातून यांचं नाव प्रसिद्ध होतं आहे. Krishna Kadam वैद्यकीय मदत कक्ष फाउंडेशन अशी ही संस्था आहे आणि हे लोअर परळमध्ये राहणारे हे गृहस्थ आहेत. एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील हे व्यक्तिमत्व आहे आणि खरोखरच कुठेतरी आपल्या माध्यमातून सामाजिक कार्य व्हावं, गोरगरिबांना मदत व्हावी, वैद्यकीय मदत व्हावी या हेतूने त्यांनी सामाजिक संस्था चालवलेली आहे. आणि आपण या आजच्या मुलाखतीतून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने कार्य केलं जातं, कशा पद्धतीने मदत उपलब्ध केली जाते आणि ही संस्था चालवताना इतर काय अडथळे येतात आणि कसं सहकार्य मिळतं आहे इतरांचं, या संपूर्ण विषयाची आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. कदम साहेब, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
काय सांगताय, तुमचा पूर्ण परिचय द्या. या विभागाला, या दक्षिण मुंबईला तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाचा परिचय असणं गरजेचं आहे आणि एक चांगलं प्रामाणिक कार्य करताय असं तुमचे सहकारी वर्ग सांगत असतात, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत स्वतःहून पोहोचलेलो आहोत. बोला.
माझं नाव Krishna Kadam. मी गरीब घरात म्हणजे गिरणी कामगाराचा मुलगा म्हणून मी इथे जन्माला आलो लोअर परेलमध्येच. माझं शिक्षण BComपर्यंत झालेलं आहे. मी स्वतः LLBचे 2 वर्ष काढलेले आहेत. या सनमिल गल्लीमध्ये शिकत असताना गरिबी काय असते हे मी स्वतः अनुभवलेले आहे. गिरणी कामगारांचे डबे पोचवून मी स्वतः शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यामुळे गरिबीतून कसं शिक्षण घेतात आणि गरिबांना कसं मदत करतात याचं प्रत्यक्ष उदाहरण मी असल्यामुळे माझ्या मनात करोनाच्या काळात मी स्वतःला जेव्हा करोना झाला आणि त्या करोना काळात माणसानं माणुसकी कशी जपावी ह्याचं एक ताजं उदाहरण मी घेतलं. आणि करोना झाला असल्यामुळे नातेवाईक किंवा आप्तइष्ट कोणी आपल्या जवळ नव्हते. मग मी बाहेर पडल्याच्या नंतर एक मनाशी ध्येय बाळगलं की आत्ताचं आपलं जीवन उर्वरित जीवन आहे, आपण गोरगरीब लोकांसाठी किंवा ज्यांना खरोखर मदत हवी आहे त्या उद्देशानं 5 लोकं जमून आम्ही एक कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली. एक वर्षभरापूर्वी आपण ती रजिस्टर केली. नीती आयोगाकडून मान्यता आहे, ISO मानांकन मिळालेलं आहे, 80G आहे, 12A आहे, 10A आहे, सगळ्या गोष्टी आपण करून घेतलेल्या आहेत. मला इथे सांगायला आनंद वाटतो की माझ्यासोबत काम करणारे सगळे जेवढे सहकारी आहेत, जवळजवळ 1100 सहकारी आपण वेगवेगळ्या क्षेत्रातून काम करणारे आहेत, प्रत्येक हॉस्पिटलला आहेत. महाराष्ट्रातील कोणत्याही हॉस्पिटलमध्ये कोणत्याही जिल्ह्यातला कोणत्याही विभागातला जर माणूस त्या हॉस्पिटलमध्ये गेला तर त्याला त्या माध्यमातून कशी मदत मिळेल, फुकट मोफत कशी मदत मिळेल, याकरता आम्ही त्याचं रेशनिंग कार्ड आहे, आम्ही एक फॉर्म तयार केलेला आहे. तो फॉर्म त्यांनी भरायचा, त्याची माहिती द्यायची आणि ती माहिती त्याला कोणत्या हॉस्पिटलला कोणत्या रोगावर कोणतं हॉस्पिटल आहे याच्यासहित आम्ही संपूर्ण माहिती त्यांना देतो आणि त्याचे उपचार जास्तीत जास्त कसे त्यांना लवकरात लवकर मिळतील हे आपण आपल्या माध्यमातून करत असतो. विशेष सांगायचं तर आजपर्यंत आपण ह्या 3 वर्षामध्ये जवळजवळ 6,000 पेशंट बरे करून पाठवलेले आहेत. जास्तीत जास्त 50 लाखाची जी बिलं झाली आहेत ते आपण 4-5 लाखावर कशी येतील याच्यावरही काम केलेलं आहे. आणि याच्या शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, खऱ्या अर्थानं आपल्या गरीब लोकांना माहीत नसतात की शासनाच्या योजना काय आहेत आणि त्याचा फायदा कसा घ्यायचा. आम्ही नेमकं तेच करतो आहे की शासनाच्या ज्या शासन दरबारी योजना आहेत त्या योजना गरिबांना लोकांना कशा मिळतील. आजपर्यंत जवळजवळ आपण बायपासच्या 50 ते 60 केसेस केलेल्या आहेत मोफत, मोठ्या मोठ्या चांगल्या चांगल्या चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये. आणि ज्या प्रायव्हेट हॉस्पिटल असतात, ती चॅरिटेबल हॉस्पिटल असतात, ते हॉस्पिटल असं सांगतात की एखादा गरीब पेशंट गेला की ती मला जागा नाही किंवा त्या जागेत तुम्हाला एवढा खर्च येईल तेवढा येईल. पण ज्या प्रत्येक चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये शासनाने एक नियमावली केलेली आहे की त्यामध्ये 20 ते 25% जागा या त्या गरीब लोकांसाठी ठेवाव्या लागतात. पण हे कोणाला आपल्या गरीब रुग्णांना माहिती नसतात, याची आपण माहिती देतो. आणि जरी तो हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये असेल तरी त्याचं बिल माफ आपण धर्मदाय आयुक्तांवरही करून एक आपलं पत्र देऊन त्यांच्याकडून माफ करून घेतो. आतापर्यंत प्रत्येक क्षेत्रात म्हणजे हॉस्पिटलमध्ये, मग ते लीलावती असू द्या, बॉम्बे हॉस्पिटल असू द्या, जे जे हॉस्पिटल असू द्या, सायन हॉस्पिटल अशा प्रत्येक ठिकाणी आपले रुग्ण आणि रुग्णदूत आपले काम करत आहेत. आणि हे रुग्णदूत मी या अभिमानानं सांगतोय की आपल्या वैद्यकीय मदत कक्षामध्ये काम करणारा कोणताही माणूस विना मोबदला म्हणजे कोणाकडूनही 1 रुपया न घेता एक रुग्णसेवा म्हणून आपण हे काम करत असतो. दुसरं, ज्या गरीब पाड्यामध्ये आदिवासी लोक आहेत त्या आदिवासी लोकांची आम्ही सेवा करत असतो. वर्षातून एकदा आपण त्यांना मार्च किंवा एप्रिल मे महिन्यामध्ये मोफत शालेय वस्तूंचं वाटप करत असतो. दिवाळीच्या टायमाला त्यांना गणवेश किंवा आणखीन काय वाटप करतो. आता मी ह्याच 31 डिसेंबरला मला 60 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आपण जवळजवळ 160 चादरी आपण कॅन्सर रुग्णांना पीडितांना दिलेल्या आहेत. असं विविध कार्यक्रम आपण करत असतो. दुसरं, आपण रक्तदान शिबिर आयोजित करतो. 6-6 महिन्यांनी रक्तदान. आज पाहायला गेलं तर महाराष्ट्रातल्या लोकांना मी एक विनंती करेन की जेवढं रक्तदान शिबिर घेता येतील तेवढी रक्तदान शिबिरं प्रामुख्याने या ठिकाणी घ्यायला पाहिजेत. रक्ताचा तुटवडा फार आपल्याकडे आहे आणि मग एखाद्या आपल्या पेशंटला जेव्हा रक्त लागतं तेव्हा आपण धावत जातो. जर आपण रक्तदान केलं, रक्तदान शिबिरं केली आणि त्या त्या ज्या ह्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये जर रक्तपुरवठा भेटला नाही तर पेशंटचा जीवही वाचेल.
आम्ही 2 पेशंट आता असे केलेत की त्यांना 6-6, 7-7 ब्लडच्या बॉटल म्हणजे हे लाईव्ह डोनर आपण या जोईल साहेबांच्या माध्यमातून किंवा तानाजी पवारांच्या माध्यमातून आपण दिलेले आहेत. अशा विविध कार्यक्रम किंवा आपण हे या नवरात्र उत्सवामध्ये आपण इथे आरोग्य शिबिर लावतो. त्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून महिलांचे काही रोग असतात ते न सांगण्यासारखे असतात, त्या अशाही रोगांवरही आपण उपचार करतो. डोळ्यांचे ऑपरेशन असतात, ते नेत्र ऑपरेशन आपण न पैसे घेता मोतीबिंदूचे ऑपरेशन वगैरे, कॅटरियाचे ऑपरेशन ही फ्रीमध्ये करून देतो. त्यामध्ये लोटस हॉस्पिटल आपलं आहे विलेपार्ल्याचं, तेही आपल्याला टायप आहे. माटुंग्यात मुलुंडचं एक हॉस्पिटल आहे, तेही आपल्याला टायप आहेत. अशी भरपूर हॉस्पिटल टायप आपल्याला आहेत. KMमध्ये विशेष करून मी आभार मानेन ते तेलकटवार सरांचे, सुतार सरांचे, राठोड सरांचे, म्हणजे ज्या बायपास सर्जरी होतात त्या त्या म्हणजे असिस्टंट डीन तेलकटवार सर आहेत, सुतार सर आहेत, यांच्यामध्ये त्या स्कीम आहेत, त्या स्कीममधून आपल्याला आपल्या रुग्णांना ते मदत करत असतात. नायर हॉस्पिटलमध्ये आपला समीर सकपाळ म्हणून आहे, तो बायपासच्या आजच आमची एक केस आता त्यांनी केली आहे. पटेल म्हणून आपल्या बाजूच्या सिद्धिविनायक अनेक्समधला आहे, त्यांची आपण केस फ्रीमध्ये करून घेतो आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपले जे दूत आहेत ते चांगल्या प्रामाणिकपणाने काम करतात आणि त्यांच्यामुळेच मी काम करू शकतो. कारण जर साथीदार चांगले नसतील तर आपण हे काम करू शकत नाही. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन, उगाच पैसे फुकट घालू नका. जर आपल्याला खरोखर आजार असेल आणि आपलं रेशनिंग कार्ड फक्त ऑरेंज येलो असेल तर आपण आपल्या प्रत्येकाने उत्पन्नाचा दाखला प्रत्येक वर्षाला काढून ठेवा आणि शासनामार्फत ज्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीमचा फायदा उठवावा, एवढंच मी आपल्या Lower Parel विभागातील बांधवांना आणि भगिनींना सांगू इच्छितो.
कदम साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न की हे सर्व काम करत असताना आपल्याला कुठल्या कुठल्या अडथळ्यांना सामोरं जावं लागतं तुम्हाला किंवा तुमच्या टीमला?
अडथळ्यांना सामोरं जाताना आम्हाला असं वाटतं की आपली संस्था चालवत असताना आर्थिक मदतीशिवाय आपण चालवू शकत नाही. पण आम्ही एक असं आहे ठरवलेलं की आर्थिक मदत कोणाकडनं स्वतःहून मागायची नाही. जर कोण देत असेल तर ते आपण आर्थिक मदत स्वीकारायची. मग एखाद्याला आता कालचं पेशंटचं मी सांगतो, एक मेंदूचं ऑपरेशन होतं आणि ती लेडीज घरकाम करणारी होती, तिच्या नवऱ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. अक्षरशः ती रडत होती. कांबळे पेशंट आहेत वाड्या हे KM हॉस्पिटलमध्ये त्यांचं ऑपरेशन फ्री करून घेतलं, पण त्यांच्याकडे औषधाला पैसे नव्हते. मग मी माझ्या स्वतःच्या खिशातले त्यांना औषधाला पैसे दिले. ती बिचारी बाई रडत रडत मग मला सांगत होती की दादा मी तुमचे उपकार कसे फेडू. पण हे उपकार नाहीत, ही खऱ्या अर्थानं मला असलेली जाणीव, गरिबीतली जाणीव आहे, ह्या जाणीवेतून मी त्यांना केलेली मदत आहे. तेव्हा मी आता आपलं वैद्यकीय मदत कक्षा ATGमध्ये आहे. ज्यांचे ज्यांचे इन्कम टॅक्स जाणारे असतील त्यांनी जर आपल्याला मदत केली तर त्यांना आपण पावती रूपानं आपण त्यांना देणारच आहोत. तर अशा पद्धतीने जर मदत केली तर खरं आपल्याला म्हणजे आम्हाला जे सहकार्य लागेल ते तुमचं सगळ्यांचं सहकार्य लागेल. आणि माझं एक ध्येय आहे, कोकणामध्ये एक सुसज्ज असं हॉस्पिटल आपल्याला कॅशलेस करायचं आहे.
शासन करेल ते करेल, पण माझा स्वतःचा उद्देश असा आहे की जर कोणी आपल्याला मदत केली आणि जर एक हॉस्पिटल चांगलं उभं राहिलं तर त्यांनी कॅशलेस म्हणजे गरीब लोकांना, ज्या शेतकऱ्यांना ज्या गरजा आहेत किंवा शेतकऱ्यांना जे उपचार लागत आहेत ते मोफत कसे मिळतील याच्यावर मला काम करायचं आहे.
बरं कदम साहेब, आता तुम्हाला हा अडथळ्यांचा विषय, आता तुम्हाला सहकार्य कुठल्या घटकांचं आणि कुठल्या लोकांचं मिळतं?
आम्हाला खऱ्या अर्थानं सहकार्य हे माझ्या आपल्या टीममध्ये काम करणारे जे आमचे सहकार्य आहेत तेच आम्ही आता मदत काढतो. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला गरज लागते, कुठला प्रोग्राम घ्यायचा असेल, रक्तदान शिबिर घ्यायचं असेल, तर आम्ही आमच्या ग्रुपवर आवाहन करतो की बाबा आपल्याला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. मग आपल्या ग्रुपमधली जी लोकं आहेत ते 500 म्हणा, 1000 म्हणा, 200 म्हणा, अशा पद्धतीने आपण पैसे जमा करतो आणि त्याच्यातूनच आपण हे उपक्रम राबवत असतो आतापर्यंत.
जर तुमच्या संस्थेपर्यंत किंवा तुमच्यापर्यंत संपर्क साधायचा असेल तर तुमच्या कार्यालयाचा पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर द्याल का? आणि वैद्यकीय मदत कशी कशी उपलब्ध होते हे तर आपण सांगितलेलं आहेच आपल्या माध्यमातून, पण याशिवाय तुमचा पत्ता आणि तुमचा संपर्क हा देखील आपण सांगावा, म्हणजे लोकांना त्याचा लाभ घेता येईल.
माझा संपर्कासाठी पत्ता आहे Manik cooperative housing society, room number 721 आणि मी इथे ऑफिसमध्येही बसतो माणिक सोसायटीच्या. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9869973033. कधीही तुम्ही 24 तासात कधीही मला फोन करू शकता, फक्त आजारासाठी. बाकी इतर वेळेसाठी मी कोणाचाही फोन उचलला नाही. मी पहिला प्राधान्य माझ्या पेशंटलाच देत असतो. आणि संस्था रजिस्टर आहे, संस्थेचं IFSC code आहे, सगळं आहे. आमची अकाउंट्स बँकेचं अकाउंट काढलेलं आहे, त्या अकाउंटचं डिटेल जर कोणाला पाहिजे असेल तर मला जर फोन करून तुम्ही सांगितलं तर अकाउंट डिटेलही पाठवेन. आणि ज्यांना मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे, माझं कोकणामध्ये सुसज्ज आपलं वैद्यकीय मदत कक्षाचं हॉस्पिटल व्हावं हा एक उद्देश आहे. शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा, गावाकडच्या लोकांना, त्या गरीब लोकांना त्याचा फायदा व्हावा, याकरता जर कोण मदतीसाठी पुढे आले मग त्यासाठी मला जीवाचं रान करावं लागलं तरी चालेल, पण त्यांनी मी हात जोडून विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी ह्या सहभागी होऊन ज्याची ज्याची जिथे जिथे ओळख असेल त्या माध्यमातून जर आपण गरिबांना, पेशंटना मदत केली तर चांगलं, फार चांगलं होईल.
कदम साहेब, एक वैयक्तिक प्रश्न, आपण वैयक्तिक काय करता, काय व्यवसाय, काय हे करता?
मी एका लॉ फर्ममध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून आहे आणि मी असं काय माझा काय पगार काय जास्त नाही आहे, एक 40-50 हजार रुपये पगार असेल माझा. पण मी मनाशी मगाशी सांगितल्याप्रमाणे करोना झाल्यानंतर मी एक मनाशी ठरवलं आहे की माझ्या पगारातलं मी माझ्या मुलांनाही सांगितलं आहे 20% रक्कम ही मी बाजूला काढतो आणि त्याच्या माध्यमातून आपण हे करतो. माझ्याबरोबर काम करणारी सगळी लोकं तशीच आहेत, सगळे नोकरी धंदे करणारे आहेत. त्या आम्ही कमवून करून करून किती मदत करणार? माझा म्हणण्याचा तात्पर्य एवढंच आहे की आपण करून करून किती करणार. ठीक आहे, जोपर्यंत आपलं रजिस्टर नव्हतं, काय नव्हतं, तोपर्यंत आपण लोकांकडे मागू शकत नव्हतं. आज कोणीही सांगावं कधीही अकाउंट्स आपलं टॅली आहे, इंडिया फायनान्स का इंडिया फायलिंग कंपनी हे आपलं अकाउंट्स वगैरे सगळं बघते, तर त्या माध्यमातून जर कोणी मदत केली तर ते आपण घेऊ आणि नाही केली मी हेही सांगतोय, जरी कोणी नाही केली आणि एखाद्याकडे पेशंट असतील तर कृपया पेशंटसाठी पैसे खर्च करू नका. मोफत कसे उपचार मिळतील याच्याकडे तुम्ही आमच्यासारख्याकडे संपर्क साधा किंवा मोफत नाही झालं तर कमी खर्चात कसं होईल याच्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करू.
Kadam साहेब, एक शेवटचा प्रश्न. वैद्यकीय क्षेत्रात ह्या मदतीसाठी आपण आपल्यासारख्या संस्था काम करतात, शासनाने अजून काय सुधारणा केल्या पाहिजेत ह्या पॉलिसीमध्ये? आता तुम्ही लॉ फर्ममध्ये पण काम करता, कायद्याचं देखील बऱ्यापैकी ज्ञान आहे आपल्याला. काय वाटतं तुम्हाला, शासनाने, महाराष्ट्र सरकारने, राज्य सरकारने काय सुधारणा केल्या पाहिजेत ज्याचा लाभ हा सर्वसामान्य लोकांना होईल?
शासनाने माझ्या मते एक करायला हवं, शासन विविध योजना आणते पण त्या गोरगरीब लोकांकडे पोचवत नाहीत, शासनातर्फे पोचवत नाहीत किंवा शासना कमी पडते असं मला वाटतंय. त्याकरता त्यांनी असं घ्या, ह्या ज्या ज्या NGO आहेत त्या NGOना एकत्रित करायला पाहिजे आणि जी गव्हर्नमेंटची हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटलमध्ये त्या त्या NGOचा एक एक प्रतिनिधी तिथे जर असेल आणि त्या प्रतिनिधीला जर प्राधान्य दिलं आणि त्याच्या माध्यमातून जर त्या हॉस्पिटल्समध्ये त्या पेशंटना मदत मिळाली तर ते फार लवकर होईल. आज शासनाकडून भरपूर मदती येत आहेत, पण ती मदत येत असताना एखाद्या माणसाला ती मदत मिळवण्याकरता प्रत्यक्ष ॲडमिशनला त्या गरीब माणसाला माहीत नसतं ॲडमिशन कसं घ्यायचं ते. मग जर तो प्रतिनिधी तिथे असेल त्या त्या NGOचा, तर तो प्रतिनिधी त्या गरीब माणसाला ॲडमिशन घेण्यापासून तो ऑपरेशन होईपर्यंत कशी मदत मिळवता येईल यावर काम करेल. तर मी शासनाला एक विनंती करेन की ज्या महाराष्ट्रातल्या किंवा मुंबईमधल्या, साधारणतः मुंबईमधल्या जेवढ्या NGO आहेत त्या प्रायव्हेट हॉस्पिटल्स सध्या आपल्याला फार कठीण परिस्थितीमध्ये मदत करतं. तर जर NGO माध्यमातून जर तुम्ही आम्हाला शासनाने हक्क दिलेत तर फार उपकार होतील. आणि मग प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एक NGOचा एक प्रतिनिधी जर बसला किंवा तुम्ही वार ठरवा, ह्या 2-5 NGOना या दिवशी, त्या 5 NGOना दुसऱ्या दिवशी, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला भरपूर काम करता येईल शासनाच्या माध्यमातून.
हे सामाजिक कार्यकर्ते Krishna Kadam होते. आपल्या वैद्यकीय मदत कक्ष या संस्थेमार्फत त्यांचं कार्य आणि त्यांच्या कार्याचा एक प्रकारचा अहवालच त्यांनी या ठिकाणी मांडला आणि त्यांचं आयुष्य ओपन पुस्तकाप्रमाणे, ओपन म्हणजे खुल्या पुस्तकाप्रमाणे त्यांनी हा संपूर्ण कारभार आणि संपूर्ण त्यांनी स्पष्ट सांगितलं, स्वतःचा पगार देखील सांगितला. महत्त्वाचं म्हणजे अशा सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि त्यासाठी त्यांना अजून उद्योग आपण म्हणजे त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, लोकांनी ॲप्रिशिएट केलं पाहिजे. अशा कार्याला पुन्हा एकदा आपलं अभिनंदन आणि धन्यवाद.
तुम्ही आलात, आमच्यावर सहकार्य केलं त्याबद्दल खरोखर तुमचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. कारण मी प्रसिद्धीपासून तुम्हाला पहिल्यांदा माहीत आहे, मी प्रसिद्धीपासून फार लांब असतो. इवन आम्ही आता, मी तर असं ठरवलं, आता जे जे पुरस्कार मिळतात ते आम्ही प्रत्येक प्रतिनिधीला वेगवेगळ्या ठिकाणी पाठवतो. पुरस्कार भरपूर मिळतात, पण पुरस्कार मिळाल्यानंतर कर्म ह्या जे पेशंट आहेत त्यांचा त्या पुरस्काराशी काही संबंध नसतो. पेशंटला मदत हवी असते व आर्थिक मदत आपण करू शकत नाही. मी तर सांगतो की मी आर्थिक मदत नाही करू शकत. आणि एका पेशंटला जर समजा आर्थिक मदत केली तर ते 10 पेशंट आपल्यासमोर येत असतात. आज आम्हाला कार्यालय नाही आहे.
फक्त मी माझ्या घरातून चालवतो आहे आणि हे 1200 लोकं आपली जी टीम आहे ती 1200 लोकं प्रत्येकाच्या घरातून मी एक फोन केला तरी ती लोकं तिथेपर्यंत पोचत आहेत. यातच माझे फार मोठे त्या लोकांचे माझ्यावर असलेले उपकार आहेत. तर मी एक सांगेन की शासनानं कुठेतरी आम्हाला छोटीशी जागा द्यावी, ज्या शासनाच्या जागेमधून म्हाडाची रूम असेल किंवा काहीतरी, तर आम्हाला जर जागा दिली त्याच्यातून आम्ही आमचा हा हे जे लोकांना मदत करायचं ते आहे ते एक करू. आणि आपल्या Lower Parel विभागातील लोकांना सांगतो आहे की आता मी Lower Parel विभागातले जवळजवळ 7-8 पेशंट आपण बरे केलेत. तर असे पेशंट जर असतील कोणाकडे किंवा काय अडचण असेल तर कृपया माझ्याशी संपर्क साधा. मी माझा नंबर तुम्हाला दिलेलाच आहे. भूषण शिंदे आहेत, आता ते आपल्या अभिषेक शिंदे आहेत, ते आता आपल्याबरोबर जॉईन झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं मी आभार त्या अभिषेकचं मानेन एवढ्या करता की माझ्या एवढा जवळचा असून मी कधी प्रसिद्धीसाठी जाऊन त्यांनी स्वतः मला फोन केला आणि ही इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल मी त्याचे आभार मानतो.
एक Krishna Kadam होते, संपूर्ण परिचय त्यांनी दिलेला आहे. पुन्हा एकदा कृष्णाजी आपलं अभिनंदन आणि आपल्या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि आपण आपलं कार्य अजून चालू ठेवावं. गोरगरिबांना खरोखरच याची मजा, याचा फायदा होतो आहे आणि गोरगरिबांना याची कुठेतरी मदत होते. तुमच्या कामाचा संदर्भ आम्हाला बाहेरून मिळाला आणि त्याच्या अनुषंगानेच आम्ही तुमच्यापर्यंत पोचलो. ही एक भावना होती मदतीसाठी आणि अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांची समाजाला खऱ्या अर्थानं गरज आहे, म्हणून हा इंटरव्ह्यू आम्ही या ठिकाणी चालवलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.